नमस्कार, मी स्नेहल. आज आपल्याला मैत्री प्रोडक्शनकडून हे 2 मसाले आपण मागवलेले आहेत. एक आहे भाजका मसाला आणि दुसरा आहे फिश curry मसाला. तर या मसाल्यांपासून तुम्हाला मी आज भाजी बनवून दाखवते. खूप सुंदर असे हे मसाले आहेत. कधी कधी काय होतं, आपल्याकडे भाजीलाच काही नसतं. अशा वेळेस आपण अचानक काय करायचं, तर अशा वेळेस आपण इथे काजू घेतलेले आहेत. जो आपण घरामध्ये आपल्या काजू नॉर्मल असतो तोच काजू इथे घेतलेला आहे. टॅमॅटो, कोथिंबीर, कांदा, थोडासा तुकडा काजू, लसूण, आलं हे आपण घेतलेलं आहे. 2 दालचिनी, 2 तमालपत्र असं आपण हे सर्व घेतलेलं आहे. आणि हे 2 आहे ते आपल्याकडे मसाले आहेत. आता 1 वाटी आपण जो काजू घेतलेला आहे हा काजू आपल्याला इथे तळून घ्यायचा आहे. कधी कधी आपल्याकडे अचानक पाहुणे येतात आणि कधी कधी आपल्याकडे भाजीलाच काही नसतं आणि अशा वेळेस तुम्ही हे फक्त टॅमॅटो आणि कांद्यापासून ही सुंदर अशी भाजी, हॉटेल स्टाईल भाजी तयार करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. आणि हे जर मसालेसुद्धा तुम्हाला आवडले तर नक्की हे मसाले मागवा. खूप सुंदर असे हे मसाले आहेत. आता आपण जो कांदा घेतलेला आहे तो इथे टाकलेला आहे पॅनमध्ये आणि 2 लवंगा टाकल्यात, 2 काळं मिरं, थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि एक अर्ध चक्री फूल आहे. आता हे सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. टॅमॅटो आपण टाकलेला आहे, काजू आणि लसूण, आलं हे सुद्धा यामध्ये टाकून चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी तेलामध्ये मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि कधी कधी अशा रेसिपी करून बघायला पाहिजेत, खूप सोप्या असतात. आपण हॉटेलमध्ये गेल्यावर यासाठी खूप पैसे देत असतो, पण घरी बघितलं तर या खूप सोप्या पण असतात रेसिपी आणि अगदी सहज होतात. त्यामुळे तुम्ही नक्की कधी कधी अशा रेसिपी ट्राय करा. आता जे टॅमॅटो आपण थंड करून घेतलेला आहे ते आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते पॅन ठेवलं आहे, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण इथे आपल्याला टाकायचं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
कधी कधी आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन पण कंटाळा येतो आणि अशा वेळेस अशा भाज्या ट्राय करायला काय हरकत आहे. आता इथे आपलं वाटण चांगलं परतलं आहे आणि इथे आपण जे मैत्री प्रोडक्शनचं मसाला आहे, भाजका मसाला, तो घेतलेला आहे. 2 चमचे मसाला मी इथे टाकलेला आहे. खूप सुंदर असा हा मसाला आहे, चवीला खूप सुंदर आहे, याचा कलर खूप सुंदर आहे आणि सुवास पण खूप सुंदर आहे. इथे अर्धा चमचा हळद टाकले, 1 चमचा धना पावडर टाकले, ते सुद्धा आपल्याला इथे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटामध्ये आपलं हे वाटण परतून होतं. आणि ही माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा, तिथे सुद्धा खूप सुंदर अशा रेसिपी आहेत. प्रोडक्शनचे तुम्हाला तिथे नवीन नवीन प्रोडक्शन तुम्हाला बघायला मिळतील. आता मिक्सरमध्ये जे पाणी टाकलं आहे आपण आणि ते सुद्धा पाणी इथे ॲड करायचं आणि आता याला थोडेसे उकळ येऊन द्यायचं. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, 2 चमचे आपण इथे तूपसुद्धा ॲड करायचं आहे. तुपामुळे काय होतं, भाजीला खूप सुंदर असा स्मेल येतो आणि खूप सुंदर अशी तरी येते भाजीला. आणि जे काजू आपण तळून घेतलेत ते काजूसुद्धा इथे आपण ॲड करायचे आहेत. जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल ना तर तीसुद्धा याच्यावर टाका. खूप सुंदर कसुरी मेथीनी याला सुवास येतो. आज माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी नाही टाकली. मी इथे कोथिंबीर ॲड करत आहे. आता बघा किती सुंदर कलर आलेला आहे भाजीला. आता थोडीशी कोथिंबीर याच्यावर मस्त अशी पसरायची आणि तुमची हॉटेल स्टाईल काजू करी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर आणि झटपट अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही ही भाजी टिफिनला देऊ शकता.